शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सार्वजनिक ध्वजारोहण कुरुंदवाडचे प्रशासक तथा मुख्याधिकारी आशिष चौहान यांच्या हस्ते येथील सीताबाई पटवर्धन हायस्कूलच्या क्रीडांगणावर सकाळी 9 वाजून 15 मिनिटांनी संपन्न झालं. यावेळी SP high school, NCC आणि अग्निशमन विभागाच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. यावेळी SP हायस्कूलच्या भव्य क्रीडांगणावर शेकडो नागरिक आणि विविध शाळांची उपस्थिती ध्वजारोहण संपन्न झाला. यावेळी साने गुरुजी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी शेकडो रंगबिरंगी फुगे आकाशात सोडले, त्यामुळे परिसर रंगमय झाला होता. यावेळी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस हे प्रमुख उपस्थित होते. दरम्यान शहरातील नगर परिषद, पोलीस स्टेशन, विविध शाळा, महाविद्यालये, कार्यालय, सोसायट्या, सामाजिक संस्था, राजकीय पक्षांच्या वतीनं, त्याचबरोबर SP high school, सैनिकी शाळा आणि माऊली महिला संस्थेच्या वतीनं ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. दरम्यान कुरुंदवाडमध्ये 4 दशकानंतर म्हणजे जवळपास 42 वर्षानंतर सलग तिसऱ्यांदा पालिकेचे मुख्याधिकारी आशिष चौहान यांच्या हस्ते 26 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनाचं ध्वजारोहण साजरं करण्यात आलं. यापूर्वी 1982 साली पालिकेचे मुख्याधिकारी श्रीयुत मोडक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आल्याचं समजतं. त्यानंतर यंदा सलग तिसऱ्यांदा पालिकेचे मुख्याधिकारी आशिष चौहान यांना ध्वजारोहण करण्याचा मान मिळाला. यापूर्वी मुख्याधिकारी निखिल जाधव यांना हा मान मिळाला होता. शहरातील सार्वजनिक ध्वजारोहण नगराध्यक्ष यांच्या हस्ते प्रत्येक वर्षी ध्वज फडकवला जातो. इतकंच काय, सार्वजनिक झेंडावंदन करण्याची संधी मिळावी यासाठी लोकप्रतिनिधींमध्ये चढाओढ असायची आणि ध्वजारोहणासाठी फुटाफुटीपासून वादावादीचं राजकारण पाहायला मिळालंय. दरम्यान 2021 पासून येथील पालिकेच्या लोकप्रतिनिधींचा कार्यकाल संपुष्टात आल्यानं पालिकेवर प्रशासकाची नियुक्ती झाली. त्यामुळे यापूर्वीचे मुख्याधिकारी निखिल जाधव आणि आता मुख्याधिकारी आशिष चौहान यांची प्रशासक म्हणून नियुक्ती करण्यात आल्यानं येथील 26 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनाचं ध्वजारोहण करण्याचा मान मुख्याधिकारी आशिष चौहान यांना मिळाला. येथील SP हायस्कूलच्या क्रीडांगणावर सार्वजनिक ध्वजारोहण संपन्न झालं. यावेळी SP हायस्कूलच्या NCC विद्यार्थ्यांनी पथसंचलनाच्या माध्यमातून राष्ट्रध्वजाला सलामी दिली. यावेळी शहरातील माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, विविध शाळांचे शिक्षक, विद्यार्थी तसेच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्याचबरोबर शहरातील अर्बन बँक, शाहू पतसंस्था, पोलीस स्टेशन, SK Patil आणि दत्त महाविद्यालय, माऊली महिला संस्था आदी ठिकाणी ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला सलामी देण्यात आली. यावेळी शहरात अनेक ठिकाणी जिलेबीचे स्टॉल लावण्यात आले होते. शहरातील विविध चौकात जिलेबीचे सुमारे 22 स्टॉल उभे करून जिलेबी विक्री करण्यात आली. आज दिवसभरात 5800 किलो जिलेबी विक्री झाल्याचं सांगण्यात आलं आहे. दरम्यान 26 जानेवारी निमित्त सगळीकडे प्रसन्न वातावरण होतं. मित्रमंडळी एकमेकांना जिलेबी देऊन तोंड गोड करताना पाहायला मिळाले. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.